पवार साहेबांचं आहे, जसं पवार साहेब लढत आहेत तसं मी माझ्या स्वतःच्या वडिलांबद्दल बघितलेलं आहे. ही जी घाणेरडी गद्दारी झाली, निर्लज्ज लोकांनी, नालायक लोकांनी गद्दारी केली, मंत्रिपद देण्याच्या लायकीचे नव्हते त्यांना मंत्रिपद देऊन आम्ही डोक्यावर बसवलं होतं. अशा लोकांना जेव्हा आम्ही मंत्रिपद दिली, सरकार आपण स्थापन केलं. संग्रामजी, आपण देखील आता सांगत होतात की आपण वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे लोक होतो. कदाचित असं वाटत असेल आपण वेगळ्या वेगळ्या विचाराची लोक होतो, पण जेव्हा एकत्र बसलो तेव्हा आपल्याला कळलं आपली विचारधारा एकच आहे. महाराष्ट्रहित आणि देशहित आणि संविधान रक्षण हे आपलं विचारधारा आहे. आणि जेव्हा आपण एकत्र आलो तेव्हा या देशाला दाखवलं आपण, या महाराष्ट्राला दाखवलं आपण की देशहित काय असतं आणि राज्य कसं चालवायचं असतं. पाहायचो अनेक लोक पक्ष बदलायचे, अनेक लोकांना सीट मिळाली नाही मिळाली, तिकीट मिळालं नाही मिळालं, आदरपूर्वक दुसऱ्या पक्षात जायचे, वेगळ्या वेगळ्या ठिकाणून निवडणूक लढवायचे, युत्या व्हायच्या, युत्या तुटायच्या, हे सगळं होत असतं. पण तुम्ही जे देवेंद्र फडणवीस साहेब ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भाजपा म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये राजकारण घाणेरडं केलेलं आहे, ते गेल्या दोन अडीच वर्षामध्ये हे पूर्ण देश बघत आहे, पूर्ण जग बघत आहे. पहिलं shivsena फोडली, जो आमचा एक परिवार होता, shivsena म्हणजे एक परिवार आहे, भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी, हिंदुत्वासाठी लढणारा, सगळ्यांसाठी लढणारा हा परिवार जो आहे तो फोडण्याचं तुम्ही धाडस केलं, केलं तर केलं, सांगितलं पुढे आम्हाला बदला घ्यायचा होता उद्धव साहेबांचा आणि म्हणून आम्ही केलं.